मी मनीषा गणेश धुमाळ. माझी 3 महिन्यापूर्वी डिलिव्हरी झाली होती आणि डिलिव्हरी नंतर मला कंबरदुखी, टाचदुखी, हाडे दुखणे असा खूप त्रास होता. डॉक्टरांनी दिलेल्या कॅल्शियमच्या गोळ्या वगैरे सगळं चालू होतं, तरी देखील त्रास काय कमी होत नव्हता. बसलं की उठता येत नव्हतं, झोपलं की उठता येत नव्हतं, एवढी टाच दुखत होती, चालता येत नव्हतं, कंबर दुखत होती. पण डॉक्टरांचा पण काय फरक पडत नव्हता. पण त्यानंतर मी डॉक्टर Dhanraj Gawade यांनी दिलेला जो घरगुती उपाय, त्यांनी मला दिलेला जो उपाय आहे, तो हे केला, तो उपाय केला. त्यांनी मला मेथी बी पाण्यात रात्री भिजत घालून सकाळी खायला सांगितली होती. ती मी सलग कंटिन्यू खाल्ली. 8 दिवसातच मला फरक जाणवायला लागला. आता पूर्णपणे तो त्रास बंद झालाय. जे डॉक्टरांच्या कॅल्शियमच्या गोळ्यांनी किंवा बाकीच्या उपायांनी झालं नाही, ते डॉक्टरने दिलेल्या उपायांमुळे मला झालं. आता माझा त्रास पूर्णपणे बंद झाला. डिलिव्हरी नंतर खूप त्रास होत होता, तो आता पूर्ण बंद झाला. आता मग टाचदुखी, कंबरदुखी, हाडदुखी ते सगळं पूर्णपणे बंद झालेलं आहे. Thank you doctor.